हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड fashion या चॅनलवरती. आणि मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे नवीन नवीन व्हिडिओ नवरात्रीचे घेऊन येत असते, तसेच आजचाही व्हिडिओ आहे. आणि आजचा रंग जो आहे तो ऑरेंज केशरी कलर आहे, भगवा रंग. तर भगवा रंग, त्यावरती तुम्ही कोणते कोणते काय काय ज्वेलरी वेअर करणार, काय काय मी मी स्वतःसुद्धा हे घालणार आहे आणि साडीसुद्धा, आणि त्यावरची सगळे दागिने वगैरे वगैरे सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो चला बघूया. तर ही ऑरेंज केशरी कलरची साडी आहे, भगवा रंग आहे, त्याचे हिरव्या कलरचे काठ आहेत. ही ओरिजिनल पैठणीसुद्धा आहे आणि ही साडी आहे माझी लग्नातली आहे. सो हे त्यावरचं ब्लाऊज काठासारखं सेम ब्लाऊज आहे आणि हे असं स्टिच केलेलं आहे, सिम्पल आहे बट ठीक आहे. आणि त्यानंतर मग मी यावरती ॲक्च्युली मी ग्रीन कलरच्या बांगड्या यासाठी चूज केल्यात कारण त्याचे काठ ग्रीन आहेत, ऑरेंज मुद्दा म्हणूनच नाही घेतल्या, तर ते फार वियर्ड वाटलं असतं म्हणून. आणि मी त्यानंतर यावरती मी हे केसामध्ये गुलाबाचं फूल लावणार आहे. त्यानंतर मी हे दागिने म्हणजे नथ नथाचे प्रकार खूप निघलेले आहेत, म्हणजे हे चोकर म्हणून, आणि त्याच्या बुगड्या आहेत, त्याच्या कानातले आहे, नथ आहे, परत हे नथीच्याच आकाराचे कानातले आहेत आणि हे खूप सुंदर दिसतं. त्यानंतर ही साडी पिन वगैरे आणि टिकली, टिकली कशी विसरू शकतो आपण, म्हणून टिकलीसुद्धा आहे यावरती. आणि हा सगळा साज मी या प्रकारे तुमच्यासमोर ठेवले. कंबरपट्टासुद्धा, कंबरपट्टा पण म्हणजे सिम्पल आहे तो, पण छान दिसतो त्यामुळे. आणि हे सगळा साज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्हाला यातली कुठली ज्वेलरी आवडली, कुठली नाही आवडली ते सुद्धा सांगा आणि ही पैठणी साडी कशी वाटली ते सांगा आणि तुम्हाला या साडीबद्दल अजून काही जाणून घ्यायचं असेल तर ते सुद्धा सांगा, मी ते सुद्धा सांगेल सगळंच या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा असा आजचा नवरात्रीचा केशरी कलर आहे, हा ऊर्जा देतो आणि खूप छान कलर असतो हा. आणि महाराष्ट्रात आपल्या शिवाजी महाराजांना हे हे करतो आपण, आपला झेंडाच आहे भगव्या रंगाचा. So thank you very much, तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यासाठी. आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you very much मैत्रिणींनो, तुम्ही शेवटपर्यंत आमचे व्हिडिओ बघता, लाईक करता, शेअर करता त्यासाठी.